नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
रत्नागिरी येथील चिपळूण पोलीस पथक हे अतिउल्लेखनीय कामगिरीबद्दल बेस्ट डिटेक्शन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संजय दराडे यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान चिपळूण पोलीस ठाणे येथे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मासिक गुन्हे आढावा बैठक घेतली होती. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे, चिपळूण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रकाश बेले आणि इतर पोलीस अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी चिपळूण पोलीस ठाणे हद्दीत एका सेवानिवृत्त महिला शिक्षिका यांचा अमानुष खून केला होता. या ग्रामीण भागात झालेल्या गुन्ह्याचा काहीही पुरावा नसताना अवघ्या 48 तासात उलगडा लावून गुन्ह्यातील आरोपीला ताब्यात घेण्यात फार मोठे यश मिळवले होते. या त्यांच्या अतिउल्लेखनीय कामगिरीबद्दल विभागात कौतुकांचा वर्षाव होत होता. याची दखल घेत पोलीस अभिलेखावरील केलेल्या अतिउत्तम कामगिरीबद्दल पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना माननीय विशेष महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र श्री संजय दराडे यांच्या शुभ हस्ते प्रशंसनीय पत्र देऊन गौरवण्यात आले आहे. प्रतिनिधी मुख्य संपादिका दीप्ती भोगल.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.